नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 21 मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर कर्नाटक आणि गोवाच्या समुद्र किनारपट्टी या भागामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्राचं रूपांतर होत आहे. म्हणजे येणाऱ्या 24 तासामध्ये या ठिकाणी कमी दाबाचं रूपांतर होईल. याचबरोबर कोकणाचा बहुतांश जो भाग असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, याचबरोबर रायगड असेल, तसेच मुंबई असेल, या संपूर्ण विभागामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सिंधुदुर्गचा विचार केला, सिंधुदुर्गमध्येही आज रात्री अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भाग या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे प्रभावितही होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण monsoon चा विचार जर केला तर monsoon या कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे येणाऱ्या 2 ते 3 दिवसातच केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. सध्या जर पाहिलं, सध्या monsoon हा केरळपासून जवळपास काही अंतरावरतीच दूर आहे. याचबरोबर श्रीलंकेच्या उत्तरेला monsoon सध्या पोहोचलेले पाहायला मिळते. याचबरोबर अंदमान निकोबार जे संपूर्ण बेट आहे त्याने व्यापले, तसेच तो म्यानमारपर्यंत कमी monsoon हा दाखल झालेला आहे. येणाऱ्या 24 तासामध्ये यामध्ये अजून मोठी झेपही घेण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण राज्याचा जवळून सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर संपूर्ण कोकण किनारपट्टी असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण या भागामध्ये हलक्या मध्यम सरी. याचबरोबर सिंधुदुर्ग आणि तसे कोल्हापूरचा हा भाग असेल, या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगली संपूर्ण जिल्हा, सातारा संपूर्ण जिल्हा, पुणे संपूर्ण जिल्हा, अहिल्यानगरचा दक्षिण भाग असेल, सोलापूर संपूर्ण जिल्हा, धाराशिव, लातूर, नांदेड, तसेच परभणी, हिंगोलीचा काही भाग असेल, बीड असेल, तसेच संभाजीनगर, जालना व बुलढाण्याचा दक्षिण भाग, तसेच नाशिकचा बहुतांश भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला या भागामध्येही आज रात्री हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्याचा पावसाचा जर विचार केला, सर्वाधिक पाऊस ही पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण किनारपट्टीमध्ये पडण्याची दाट शक्यता आहे. कोकण याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्याचा पावसाचा जर विचार केला, म्हणजे आज रात्री आणि उद्या रात्रीपर्यंत जर पाहिलं, सर्वाधिक पाऊस हे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम कोकणाचा विचार केला, कोकणाचा कणकवली असेल, सावंतवाडी असेल, वैभववाडी असेल, या भागामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस पडणार पाहायला मिळणार. याचबरोबर लांजा, रत्नागिरीचा संपूर्ण घाट, कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्याचा भाग आहे, खेड, चिपळूण, देवगड, लांजा, पाचल, राजापूर या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच रायगडचा पेण, अलिबाग, रोहाचा दक्षिण भाग असेल, या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच रायगडचा उत्तरेल भाग, ठाणे, मुंबई, पनवेल, कल्याण व पालघरचा काही भागामध्येही अधूनमधून पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर 24 तासानंतर मात्र जर पाहिलं तर मुंबईमध्येही मध्यम काही भागामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो.
याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर कोल्हापूरचा जवळपास घाटमध्ये भाग असेल, रत्नागिरी सॉरी भुदरगड, आजरा, गडहिंग्लज, वेंगुर्ला तसेच शिरोळ, हातकणंगले या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच सांगलीचा विचार केला, शिराळा असेल, वाळवा असेल या दोन्ही तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच जत, कवठेमहांकाळ, आटपाडी व मिरजचा काय भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. तासगाव जिल्ह्याचा विचार केला, तासगाव आणि पलूसमध्ये मात्र काही भागात जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सोलापूरचा जर पाहिलं, सोलापूरमध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, याचबरोबर अक्कलकोट असेल, तसेच उत्तरेचा बहुतांश भाग जो असेल, बार्शी असेल या भागामध्येही मुसळधार काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो काही भागापुरताच. याचबरोबर मंगळवेढा, सांगोला व माळशिरस हा पश्चिम भाग जो असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी काही भागामध्ये जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच सातारा जिल्ह्याचा विचार केला, कराड, पाटण, वाई, महाबळेश्वर या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसेच दहिवडी असेल, याचबरोबर कोरेगाव असेल, खटाव, माण या तालुक्यामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पुणे जिल्ह्याचा विचार केला, पुण्याचा संपूर्ण घाटमाथ्याचा भाग, लोणावळाचा जर पाहिलं, लोणावळा, खंडाळा, याचबरोबर भोर, पुणे शहर असेल, पिरुमगड असेल या भागामध्ये मध्यम काय भागामध्ये अति जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर काय मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच इंदापूर, बार्शी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर अहिल्यानगरचा जर विचार केला, अहिल्यानगरचा जो पश्चिम भाग जो असेल, पारनेर असेल, श्रीगोंदा, कर्जत, संगमनेर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, याचबरोबर नेवासा, श्रीरामपूर या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र काही भागात जर पाहिलं तर जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. याचबरोबर आपण खानदेशचा विचार केला, खानदेशचा जो दक्षिण भाग असेल, नाशिक जिल्ह्याचा निफाड, येवला, याचबरोबर दिंडोरी, सरगना, पेठ या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. उत्तरेचा जर विचार केला, मालेगाव, सटाणा या भागाचा जर पाहिलं, या भागामध्ये हलक्या सरी फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. स्थानिक ढग निर्माण झाले तर त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, सर्वाधिक पाऊस हे नांदेड आणि धाराशिवमध्ये राहण्याची शक्यता आहे. धाराशिवमध्ये संपूर्ण विभागामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये जर पाहिलं तर मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर लातूर, हिंगोली, परभणी, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर हा संपूर्ण मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता, ढगाळ वातावरण त्याही ठिकाणी राहील. हा जो पाऊस असेल शक्यतो करून दुपारी 2 नंतर पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भाचा जर विचार केला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली व भंडारा गोंदिया हा जो भाग असेल आणि वाशिमचा काय भाग असेल या भागामध्ये जर पाहिलं या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहेत. मात्र जो उत्तरेचा भाग जो असेल, वर्धा, नागपूर, अमरावती आणि बुलढाणाचा उत्तर भाग जो असेल या भागामध्ये जर पाहिलं या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये सोलापूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केला. या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, कोल्हापूरचा घाटामध्ये भाग, रत्नागिरी आणि साताऱ्याचा घाटमाथ्याचा या भागामध्ये अतिमुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सांगली, सातारा शहर असेल, पुणे, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण, नाशिक, नाशिक घाटाचा भाग, जळगाव, धुळे, नंदुरबार, याचबरोबर लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना व संपूर्ण विदर्भ या भागामध्ये येलो अलर्ट जारी केलेला आहे. या भागामध्ये हलक्या काय भागामध्ये मेघगर्जनेसह मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं हवामानाचा अंदाज. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.